भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा अभियानांतर्गत नारायणगाव येथे ग्रामपंचायतच्या वतीने घरोघरी तिरंगा वाटप करण्यात आले. त्यामुळे संपूर्ण नारायणगाव शहर तिरंगा झेंड्यांमुळे तिरंगामय झाले होते. नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त विविध स्पर्धा देखील भरवण्यात आल्या. यामध्ये गावामध्ये काही ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली असून पूर्व वेस, पश्चिम वेस तसेच शासकीय कार्यालयावर विद्युत रोषणाई करण्यात आली. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार ते बस स्टँड नारायणगावपर्यंत आकर्षक तिरंगी रंगाच्या सजावटीमुळे गावामध्ये एक प्रकारे अनोखी देशभक्तीची ऊर्जा निर्माण झाली आहे, अशा भावना सरपंच योगेश पाटे यांनी व्यक्त केल्या. वारुवाडी ग्रामपंचायतच्या वतीने देखील स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव उत्साहात साजरा करण्यात येत असून वारुवाडी ग्रामपंचायतीच्या मुख्य इमारतीवर भव्य दिव्य असा तिरंगा झेंडा लावण्यात आला आहे. ठिकठिकाणी आकर्षक तिरंगी सजावट करून गावामध्ये सुशोभीकरण करण्यात आले आहे. सरपंच राजेंद्र मेहर व ग्रामपंचायत सदस्यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतलेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.